एका लेखकाचा गरीबीतील खडतर प्रवास नक्की बघा. एक बाप आपल्या 16 वर्षाच्या मुलासह एका कारखान्याच्या दरवाजात उभा होता. त्याच्या मुलाचा नुकताच दहावीचा निकाल लागला होता. त्याला दहावीत 63% गुण मिळाले होते. त्याला त्यावेळी एवढ्या गुणांच्या जोरावर कोणत्याही महाविद्यालयात हव्या त्या शाखेत प्रवेश मिळाला असता. पण त्याने रात्र महाविद्यालयात वाणिज्य शाखेत प्रवेश घेतला होता आणि दिवसा कामाच्या शोधात तो आपल्या बापाबरोबर या कारखान्यात आला होता. त्या मुलाच्या हातात त्याच्या दहावीच्या गुणपत्रिकेची प्रतही होती. कारखान्याचे मालक येताच त्यांनी त्या मुलाला कामावर ठेवून घेतलं. त्याच्या शिक्षणाच्या आड काम कधीही येणार नाही असे आश्वासनही दिलं. मुलाला तिथेच कामाला ठेवून त्याचा बाप निघून गेल्यावर चल कामाला सुरुवात कर म्हणत प्रथम त्याला कारखाना झाडून स्वच्छ करण्यास सांगितलं. त्या मुलाने काळजीपूर्वक कारखाना स्वच्छ केला. कारखान्यात काम करणारे इतर कामगार वयोवृद्ध होते आणि त्यातील एकही फारसा शिकलेला नव्हता. त्यातल्या त्यात हा एकच मुलगा थोडा जास्त शिकलेला होता. पण सगळ्यात हलकं काम त्याच्या वाट्याला आलं होतं. आता कारखान्यातील त्याचं काम ठरलं होतं. सकाळी कारखान्यात आल्याबरोबर कारखाना झाडून पुसून स्वच्छ करायचा. त्यानंतर पाणी भरायचं आणि ते झाल्यावर इतर कामगार आणि मालक ज्या आज्ञा देतील त्या निमूटपणे पाळायच्या. त्यामुळे लवकरच तो मुलगा कामगारांसह मालकाचाही लाडका झाला. हळूहळू मालक त्याच्यावर जबाबदारीची कामं टाकू लागला. ती तो जराही चुका न करता करू लागला. संध्याकाळी कारखाना सुटल्यावर तो मुलगा सरळ महाविद्यालयात जायचा आणि तिथून रात्री 11च्या सुमारास घरी गेल्यावर जेवून तो झोपी जायचा. अभ्यास करायला त्याला वेळ मिळायचा तो फक्त रविवारी. त्याचा रविवार मात्र स्वतःचा अभ्यास करण्यापेक्षा त्याच्या भावंडांचा आणि इतरांचा अभ्यासात मदत करण्यातच निघून जायचा. जो तो त्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने यायचा आणि तो कधीच कोणाला निराश करायचा नाही. त्याच्या तोंडात कधी नाही हा शब्दच नसायचा. त्याचाच परिणाम त्याच्या अभ्यासावर होत होता. शाळेत असताना एक चांगला चित्र काढणारा आणि निबंध लिहिणारा म्हणून त्याची ख्याती होती. तीच त्याला जड जात होती. कागदावर चित्र रेखाटताना एक मोठा चित्रकार किंवा कागदावर निबंध लिहिताना एक मोठा लेखक होण्याचं स्वप्न पाहणारा तो मुलगा कारखान्यात झाडू मारत होता. झाडू मारता मारता एक दिवस त्याच्या हातात व्हर्नियर आणि मायक्रोमीटरसारखी मोजयंत्र आली आणि नंतर अंतर मोजण्यात तो पटाईत झाला. आणि मग त्याच्या हातात आली lathe, shaping, surface grinding, engraving machines. मोठमोठाली यंत्र. त्या यंत्रावर तो स्वार झाला. प्रथम जेव्हा तो या कारखान्यात आला होता तेव्हा या यंत्राकडे पाहिल्यावर त्याला घाम फुटला होता. पण आता तीच यंत्र त्याच्या हातातील खेळणं होऊ पाहत होती. अतिशय कमी वेळात त्यानं कारखान्यात बरंच काही आत्मसात केलं होतं, जे करणं एका सामान्य माणसाचं काम खचितच नव्हतं. कारखान्यात काम करता करता त्यानं आपलं 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षणाला रामराम ठोकला.
कारण त्याला आता ज्ञान कमवण्यापेक्षा पैसा कमवण्याची आवश्यकता अधिक वाटत होती. कारण तो पैशानेच आपल्या भावंडांसाठी ज्ञान विकत घेऊ शकत होता. जे त्याला मिळालं नाही ते आपल्या भावंडांना देऊ शकत होता आणि ते देण्यासाठी तो सर्वतोपरी प्रयत्न करत होता. देवाच्या कृपेने त्याच्या प्रयत्नांना यश येत होतं. घरातील गरिबी त्याला सारखी नागिनीसारखी डिवचत होती. विजेचं बिल न भरल्यामुळे जवळजवळ वर्षभर त्याच्या कुटुंबावर अंधारात राहण्याची वेळ आली होती. रात्री त्याचा बाप खाण्याकरता काहीतरी घेऊन येईपर्यंत उपाशी राहावं लागत होतं. त्याच्या आणि त्याच्या भावांच्या अंगावर एकही कपड्याचा नवीन जोड नव्हता. घरात वीजच नव्हती तर पंखा, TV वगैरे वस्तूंचा प्रश्नच उद्भवत नव्हता. आईच्या अंगावरचा एकुलता एक दागिनाही गहाण पडला होता. तो आणि त्याची भावंडं 5-10 रुपये मिळवण्यासाठी टिकल्या, बांगड्या, कपड्यांचे धागे कापणे वगैरे कामं करत होती. तो मुलगा स्वतः आठवीत असताना माडीच्या दुकानाबाहेर चणे आणि अंडी विकत असे. रात्री 12-12 वाजेपर्यंत बापाबरोबर कांद्याच्या बुर्जीवरचा गाडीवर फिरत असे आणि सकाळी अनवाणी शाळेत जात असे. तेही खाजगी शाळेत, ज्या शाळेची फी तो कधीच वेळेवर भरत नसे. त्यामुळे कित्येक वेळा त्याला शाळेतून माघारी घरी यावं लागत असे. तेव्हा त्याला उपयोगी येत असे शेजारी पाजारी, जे त्याच्या नात्याचे होते ना गोत्याचे. त्यामुळे त्याच्या मनात नात्यागोत्यांचा माणसांबद्दल प्रचंड तिरस्कार होता आणि इतरांसाठी प्रेमाचा अखंड वाहणारा झरा. तो स्वतः जळून आपल्या भावंडांना प्रकाश देण्याचा प्रयत्न करत होता. पण त्याची भावंडही त्याच्यासारखीच इतरांना मदत आणि प्रेम देणारी तत्पर असणारी. त्या मुलाच्या घरात पैसा नसला तरी त्या घरातला नाव होतं, प्रतिष्ठा होती. त्याचा बाप दारुड्या असला तरी निदान आपल्या मुलांना पोटभर अन्न मिळावं म्हणून तो प्रसंगी हमालाई करायला धजावत नव्हता. एकेकाळी त्याच्या या बापाच्या नावापुढे शेठ लावलं जायचं, तेव्हा तो होताही तसा. त्याच्या मुलांच्या तोंडून एखाद्या वस्तूची मागणी होण्यापूर्वीच ती वस्तू त्यांच्यासमोर हजर व्हायची. धंद्यातील नुकसानीमुळं आणि दारूच्या व्यसनामुळे तो अधिक खचत गेला. कर्जबाजारी झाला. नाईलाजानं त्याला आपल्या सर्वात आवडत्या मुलाला वयाच्या 16व्या वर्षी एका कारखान्यात कामाला ठेवावं लागलं. त्या मुलाला त्याचे पूर्वीचे दिवस आठवले की त्याच्या डोळ्यात अश्रू यायचे. त्याच्या बापापुढे पैशासाठी हात पसरणारेच आता त्याच्या बापावर हसत होते. रागाच्या भरात तो मुलगाही आपल्या बापाला नको नको ते बोलत असे. पण त्याच्या मनात आपल्या बापाबद्दल आदर आणि प्रेमही तितकंच होतं. बापाने केलेला कर्जाचा डोंगर त्याला पार करायचा होता. अचानक एक दिवस एक महापुरुषांच्या त्याच्या बापावर कृपा झाली आणि त्यांनी दारू प्यायची सोडून दिली. हा त्या मुलाच्या आयुष्यात झालेला सर्वात मोठा चमत्कार होता. त्याच्या बाबानं धंदा करण्याऐवजी नोकरी करण्याचा मार्ग पत्करला. त्या मुलाच्या मदतीला आता त्याचा बापही खंबीर उभा राहिला होता.
दया, क्षमा, शांती जेथे तेथे देवाचा वस्ती या म्हणीप्रमाणे आता त्यांच्या घरात देवाची वस्ती होऊ लागली. संकटे येत होती, पण त्याचंच निवारण होत होतं. त्या घरात यशामागून यश येत होतं. तो मुलगा सतत काम करत होता. आराम फक्त तेव्हाच घ्यायचा जेव्हा तो आजारी पडायचा. एवढं करूनही पुरेसा पैसा त्यांच्या हाती येत नव्हता. पण आता तो स्वतःला सुखी समजत होता आणि जे मिळत होतं निदान त्यात तो तरी समाधानी होता. कारखान्यात त्या मुलाबरोबर काम करणारे बहुतेक कामगार दारुडे, बेवडे, जुगारी आणि व्यसनी होते. त्याच्या स्वभावाचा आणि दुर्गुणांचा त्याच्यावर अजिबात परिणाम होत नव्हता. स्वतःला व्यसनापासून दूर ठेवणारा माणूसच आयुष्यात यशस्वी होतो यावर त्याचा ठाम विश्वास होता. त्या कारखान्यात तो इतरांपेक्षा वेगळा असूनही सर्वांशी मिळून मिसळून राहत होता. तो त्यांच्या आनंदात सामील होत नव्हता, पण दुःखात सामील होत होता. हेच त्याचं मोठेपण होतं. त्या कारखान्यातील प्रत्येक माणसाच्या स्वभावाचा, त्याच्या आर्थिक परिस्थितीचा आणि कौटुंबिक परिस्थितीचा तो अभ्यास करत होता. शिक्षण सोडल्यानंतर मिळेल ते साहित्य वाचण्याचा त्याने सपाटा लावला. तो नियमित वर्तमानपत्र वाचू लागला. त्याच्या ज्ञानात प्रचंड भर पडली. अशातच त्याला अनेक स्वाध्यायी मित्र भेटले, ज्यांचा त्याच्या व्यक्तिमत्वावर प्रचंड प्रभाव पडला. ईश्वर नावाची एक अज्ञात शक्ती या विश्वात वावरते आणि ती मनुष्यास संकटसमयी मदत करते या ठाम मतावर तो पोहोचला. तारुण्य सुलभ भावनेतून त्या मुलाच्या मनातही एक मुलीबद्दल प्रेम भावना निर्माण झाल्या. ती मुलगी अतिशय हुशार होती. तिच्यात प्रचंड वक्तृत्व भरलेलं होतं. दिसायलाही अतिशय सुंदर होती. त्याला तिच्या उज्ज्वल भविष्याची चिंता होती, म्हणून त्यानं आपलं प्रेम तिच्यासमोर व्यक्त केलं नाही. पण तिच्याबद्दल त्याच्या मनात असणाऱ्या प्रेमभावना एका कवितेच्या रूपाने कागदावर साकार झाल्या आणि ती कविता एका नव्याने सुरू झालेल्या वर्तमानपत्रात प्रकाशित केली. त्या मुलाला आपल्या लेखणीबद्दल विश्वास वाटू लागला. ज्यानं त्या पेनानं ती कविता लिहिली होती ते पेन त्याच्याजवळ जवळ 5 वर्ष सांभाळून ठेवलं. त्या पेनानं त्यानं वर्तमानपत्रासाठी जेवढी पत्रं लिहिली ती सर्वच्या सर्व प्रकाशित झाली. लाखो लोक आता त्याचे विचार वाचत होते. त्यांच्या विचाराचं वजन वाढत होतं. त्या मुलीबद्दल त्याच्या हृदयात असणारं प्रेम हे हळूहळू कमी होत होतं. कारण तो जितक्या वरचढ होता तितक्या पायऱ्या ती खाली उतरत होती. तिच्या ज्या उज्ज्वल भविष्याचं त्यानं स्वप्न पाहिलं होतं ते तिनं धुळीला मिळवलं होतं आणि तिच्या स्वभावात झालेला प्रचंड बदल त्या मुलाला मानवणारा नव्हता. आता तो मुलगा मुलगा राहिला नव्हता. 27 वर्षांचा तरुण झाला होता. 9-10 वर्षात बरंच काही बदललं होतं. तो मुलगा ज्या कारखान्यात काम करत होता त्या कारखान्यात तो एकटाच काम करत होता. त्याच्या घरचं अर्थात झोपडीचं रूपांतर एका टुमदार घरात झालं होतं.
ज्या घरात आता रेडिओपासून कॉम्प्युटरपर्यंत सर्व वस्तू होत्या. त्यांच्या भावंडाचं शिक्षण पूर्ण होऊन ते नोकरीला लागले होते. एकुलत्या एक बहिणीचं लग्न होऊन ती सासरी गेली आहे. त्याच्या घरातील कपाट कपड्यांनी खचून भरलंय. आईच्या अंगावर सोन्याचे दागिने पुन्हा डोलू लागलेत. शेणातील किडे शेणातच राहत नसतात हे वाक्य त्या मुलाच्या बाबतीत खरं ठरलंय. पण त्या मुलाला मात्र आजही ती पूर्वीची कुडाची झोपडी आठवते, जी ती त्याच्या बापाने तात्पुरती निवाऱ्याची सोय म्हणून विकत घेतली होती आणि त्यापुढे ती कायमस्वरूपी निवाऱ्याची सोय झाली होती. त्याला झोपडीच्या आजूबाजूला असणारी केळीची आणि फुलांची झाडं, झोपडीवर सोडलेल्या शिराली, घोसाळी आणि भोपळ्याच्या वेली, शेणाने सारवलेली जमीन आणि त्या जमिनीवर त्याने काढलेली रांगोळी, पावसातून छपरातून टपटप गळणारं पाणी आणि त्यावर होणारी झोपमोड, रात्री चिमणीच्या प्रकाशात केलेला अभ्यास, मध्येच घरात घुसणारे साप, सरडा, चोपई आणि विंचू यासारखे प्राणी, चमचम करणारे काजवे आणि डराव डराव करणारे बेडूक, जवळ असणाऱ्या ओढ्यावरून पकडून आणलेले खेकडे, जवळच असणाऱ्या जंगलातून तोडून आणलेली करवंद खाताना पाहून आईने दिलेले रपाटे आणि जवळच असणारा ओढ्यावर जाऊन केलेला अभ्यास, सारं सारं जसंच्या तसं त्याला आठवत होतं. पण आता हे सांगणाऱ्याला आणि ऐकणाऱ्यालाही स्वप्नच वाटतं, कारण आता ओढा आहे पण दिसत नाही. जंगलाचं तर नामोनिशाण राहिलेलं नाही. साप सरडे तर सोडा, आता माशीच दिसूनही मुश्किल झालंय. आता फक्त त्या मुलाचं घर आणि आजूबाजूची परिस्थितीच बदलली नाही तर माणसंही बदललीत आणि सारं कसं आता यंत्रवत झालंय. आता तो मुलगा अर्थात मी विजय जाधव एक निवेदित लेखक म्हणून उदयाला आलोय. समाजात एक घमेंडी, आकडू आणि पाषाण हृदय तरुण म्हणून वावरतोय. आज लोक माझ्याकडं काम घेऊन यायला धजवतात, कारण ती करायला माझ्याकडे वेळ नाही आणि ती करणं माझ्या प्रतिष्ठेला शोभतही नाही. माझ्या हृदयात अखंड वाहणारा प्रेमाचा झरा आता आटला आहे, कारण माझ्याकडून भरभरून प्रेम घेणारे त्या झऱ्यात प्रेम ओतायला विसरलेत. कारण कोणतीही तरुणी आता माझ्या हृदयाला स्पर्श करत नाही, ती फक्त एक पात्र म्हणून माझ्या कथेत वावरते. माझे आदर्शही आता आदर्श राहिले नाहीत. त्यांनी स्वतःच्या हातानं स्वतःच्या तोंडाला डांबर फासून घेतलं आहे. ज्यांच्यावर मी पूर्वी प्रेम करत होतो ते प्रेम करण्याच्या लायकीचे नव्हते याची मला जाणीव झाली. पूर्वी माझ्यावर डोळे वटारणारे आता माझ्यासमोर नम्रपणे वागतात. कुणीतरी म्हटलंच आहे ना, झुकती ये दुनिया झुकाने वाला चाहिए. आता मी कुणालाच अभ्यासात मदत करत नाही, कारण माझ्या शब्दांची किंमत वाढली. आता मी माझे विचार कोणावरही लादत नाही. लोक ते लादवून घेण्यास तयार नसतात, कारण आता तो मुलगा मुलगा राहिला नाही. त्या मुलाचा गरीब बाप गरीब राहिला नाही. त्याचे शेजारी पाजारी आता श्रीमंत झाले आहेत. सर्वांच्या डोळ्यावर आता पैशांची झापड आली आहे. माझ्या डोळ्यावरही आली आहे, पण निदान ती दूर करण्याचा तरी मी स्वतःपुरता प्रयत्न करतोय आणि त्यात मला यशही येतंय. नाहीतर खिशातले पैसे खर्च करून इतरांसाठी लिहिणं माझ्या लेखणीला परवडलंच नसतं. मित्रांनो, हा लेखकाचा प्रवास तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.